राज्याच्या विकासामध्ये योगदान देत पत्रकार हितासाठी आग्रही असणाऱ्या पाच व्यक्तींना महाराष्ट्र राज्य सरकार व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात येत आहेत. समाजसेवा, पत्रकारितेसाठी काम करणाऱ्या व्यक्तींबाबत राज्यातून नागरिक व पत्रकारांकडून 352 प्रस्ताव आले होते, ज्यातून पाच व्यक्तींची निवड करण्यात आली आहे, अशी माहिती व्हॉइस ऑफ मीडियाच्या प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के, कार्याध्यक्ष तथा मुख्य संयोजक योगेंद्र दोरकर यांनी दिली. ज्येष्ठ समाजसेवक पोपटराव पवार, ज्येष्ठ पत्रकार श्रीराम पवार, कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्ष पाशा पटेल, इतिहासतज्ज्ञ शिवरत्न शेटे, सामाजिक कार्यकर्त्या राजश्री पाटील यांनी निवड समिती म्हणून काम पाहिले असून प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार यादव यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला आहे. लातूरचे असलेले विजयकुमार यादव यांनी देशभरातील 52,000 व्यक्तींच्या व्यसनमुक्तीसाठी पुढाकार घेतला आहे. त्यात अनेक पत्रकारांचाही समावेश आहे. या पुरस्काराच्या निमित्ताने बोलताना मंगल प्रभात लोढा, मंत्री कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता म्हणाले की, महाराष्ट्र राज्यासाठी योगदान देणाऱ्या या पाचही लोकांचा राज्य शासनाला मनापासून अभिमान वाटतो. नवनिर्मितीसाठी ज्यांचे हात लागतात तिथे इतिहास बनतो. या पाचही जणांनी केलेले काम इतिहासाच्या सोनेरी पानावर लिहिले जाईल. या उपक्रमाच्या निमित्ताने पाचही जणांची महाराष्ट्राला ओळख होणार आहे. उद्योग, समाजसेवेमध्ये योगदान देऊ पाहणाऱ्या त्या प्रत्येक तरुणांसाठी ही पाच मंडळी आदर्श ठरणार आहेत. हा पुरस्कार म्हणजे शाबासकीची थाप आहे. व्हॉइस ऑफ मीडियाच्या प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के यांनी या पुरस्कार उपक्रमाच्या माध्यमातून महाराष्ट्रात नव्या पिढीला पत्रकारितेला काम करण्यासाठी बळ मिळेल असे सांगितले. मुंबई येथील YB Chavan centre येथे मंत्री मंगल प्रभात लोढा, शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे, आमदार रोहित पवार, माजी मंत्री यशोमती ठाकूर, प्रवीणदादा गायकवाड, राहुल पाटील, ओमप्रकाश यांच्या प्रमुख उपस्थितीत पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. ब्युरो रिपोर्ट, लोक हिंद वृत्तवाहिनी.